মারা আন্দোলন আন্দোলন আজ মান মুখ্যমন্ত্রী নেতৃত্ব বিশ্বাস শিবসেন পক্ষে প্রবেশ করতে મોબાઈલ બનાવ વહીવ પર झेंडा देताना काय झेंडा देताना झेंडा देताना झेंडा देताना झेंडा देताना झेंडा देताना मराठा आंदोलनाचे एक प्रमुख शिलेदार योगेश केदार यांनी आज मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज इथे प्रवेश केलेला आहे मी योगेश केदार यांना विनंती करतो की आपण आपल्या मनोगत धोक्यात व्यक्त करावं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्राला विकासाची एक नवी उंची गाठून घेण्यासाठी अहोरात्र प्रयत्न असणारे आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आज मला त्यांच्या सोबत काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सुरुवातीला एकनाथ शिंदे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो उपभोग शून्य राजा ही संस्कृती आपल्या राष्ट्राची आहे आपल्या राष्ट्रामध्ये भारतामध्ये उपभोग शून्य राजांना खूप महत्व आहे इतिहासामध्ये त्यांची दखल खूप मोठ्या प्रमाणात ते घेतलेली आहे आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडे आपण जेव्हा पाहतो त्यावेळेस ते दिवसातले सोळा तास अठरा तास काम केलेलं आपण ऐकतोय चर्चा ऐकलेली आपण आणि देशाला एक दिशा देण्याचा प्रयत्न करायला लागले तसंच या महाराष्ट्राला मी काल चोवीस तीन चार दिवसापासून ऐकतोय चार दिवसात शिंदे साहेबांनी फार फार तर सगळे मिळून चार दिवसांनी म्हणून सहा तास चोक घेतलेले असेल परवा दिवशी पहाटे चार वाजता आम्ही शिंदेसाहेबांना भेटलो आणि सकाळी सात वाजताची फ्लाईट घेऊन शिंदेसाहेब कोल्हापूरच्या विकास कामाच्या उद्घाटनांसाठी गेलेले होते आज ही हिंगोलीचा कार्यक्रम करून आलेलं बघितलं आणि शिंदेसाहेबांमधला एक कष्ट करण्याचा एक नेता एक मुख्यमंत्री हा आपण महाराष्ट्रानं आता बघायला सुरुवात केलेली आहे एक मराठा समाजातला आंदोलन म्हणून हे राज्यात आज जे काही आंदोलन उभं आहे आज सुरू आहे आंदोलन सुरू करण्यात आणि ते आंदोलन, आंदोलन मोठं करण्यामध्ये भूमिका निभावलेला एक मी कार्यकर्ता आहे सव्वीस तारखेला सुद्धा मराठा समाजाला सावध करण्याची भूमिका घेतलेला एक चळवळीतला कार्यकर्ता मी आहे आज घडीला मराठा समाज आणि इतर समाज या सगळ्यांच्या आशा आकांक्षा उंचावलेल्या आहेत मी शिंदे साहेबांना विनंती करतो की मराठा समाजाचा आज जो काही लढा सुरू आहे हा ऐतिहासिक लढा आहे एवढा मोठा लढा इतिहासामध्ये कधीही उभारलेला नाही देशामध्ये आज जो काही मराठ्यांनी जो त्याग केलाय तेवढा त्याग इतर कुणीही केलेला नाही मला हे मान्य आहे की तुम्ही आमचे ऐंशी टक्के काम पूर्ण केलेले आहेत शिंदे सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या ज्या अडचणी होत्या गेल्या वेळेस त्या बहुतांश अडचणी साहेबांनी सोडवलेल्या सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मराठा समाजाला पुन्हा एकदा मागास ठरवण्याचं एक मोठं काम साहेबांनी केलेलं आहे आज घडीला मराठा समाजाची सगळे संदर्भात एक भूमिका आहे आम्हाला हेही मान्य आहे की त्यांच्यासाठी काही प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया पूर्ण फक्त आपण आमची विनंती एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून की त्या प्रक्रिया आपण लवकरात लवकर पूर्ण घ्याव्यात करून घ्याव्यात तुमच्यावर आजही मराठा समाजाचा अत्यंत मोठा विश्वास आहे मी दोन हजार पासून सगळे आंदोलन बघतोय सगळे समन्वय तुमच्यावर विश्वास ठेवत होते आणि आज ही जे समाजाची लिडरशिप करायला गेले धरंगे पाटलांचा सुद्धा तुमच्यावर विश्वास आहे तो विश्वासार्थ करावा अशी तुम्हाला मी विनंती करतो आणि मला जे काही बहुत संविधानाचं नॉलेज आहे ते सोबत राहून समाजाच्या अडी अडचणी सोडवण्यासाठीच एक जबाबदारी आपण दिलेली आहे ती भूमिका मी सुद्धा तुमच्यासोबत निष्ठेनं पार पाडेन आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपतींचा विचार घेऊन जाणाऱ्या आणि छत्रपतींचा भगवा घेऊन चालणाऱ्या खांद्यावर चालणाऱ्या एका शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून आपण जी काही जबाबदारी द्याल ती जबाबदारी निश्चयनं पार पाडण्याची भूमिका येणाऱ्या काळात मी सुद्धा घेईन आपला विश्वास सार्थकी करण्यासाठी मराठ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी जीवनात पहिल्यांदा आज राजकीय प्रवास सुरू केलेला आहे म्हणून आपलं पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद मराठा समाजाचा एक मनापासून काम करणारा कार्यकर्ता योगेश गेला त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांचं अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे एक पोट शिडकीने समाजाची सेवा करणारा हा योगेश केदार याला मी सांगितलं तू आता न्याय मिळवून द्यायचा आहे समाजाला गेले अनेक गोष्टी काम करतोय आज माझी देखील सरकारची देखील भूमिका आहे सर्व समाजाला न्याय देण्याची मी त्याच्यात विस्तृतपणे बोलत नाही पण मी दिलेला शब्द पाळतो जाहीरपणे ज्या ज्या गोष्टी मी कमिटमेंट केल्या त्या कमिटमेंट पाळलेल्या आहेत एक विश्वास लोकांचा सरकारवर विश्वास ठेवून तुम्ही आज शिवसेनेमध्ये दाखल झालेला आहात तुम्ही शिवसेनेचं काम प्रभावीपणे या ठिकाणी पुढे न्या समाजाला सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका आपल्या सरकारची एका समाजाला न्याय देत असताना लष्कर समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका आपल्या सरकारची आणि आपल्या सगळ्यांची त्यामुळे नक्की तुम्ही ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या भावना अशी मी सहमत आहे आणि लवकर तुम्ही शिवसेना प्रवक्ता म्हणून काम करा जबाबदारी तुम्हाला पण आज तळागाळातल्या सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी एक सरकारचे काय म्हणतो त्याला युवा म्हणून काम करा आणि समाजालाही न्याय द्या आणि राज्य सरकारने घेतलेले जे काही निर्णय आहेत जे आपण त्याच्यामध्ये अनेक लाभाचे निर्णय घेतले हे सर्व निर्णय सर्व सामान्य समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करा आहेत एवढीच आपल्याला शुभेच्छा देतो पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद समन्वय